कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
घरात आपण टीव्ही बघतो, जर टीव्ही बघत असताना कॉन्डमची ऍड आली तर आपण कॉन्डमची ऍड चेंज करतो का नाही करत? 1 डिसेंबर हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? नाही माहिती तुम्हाला? बरं, झालेल्या माणसाशी बोलायचं नाही, त्यांनी सुद्धा एड्स होतो, किंवा त्याच्या घरात जेवायचं नाही, यांनी सुद्धा एड्स होतो. तुम्हाला
तर आम्हाला काय माहित नाही.
गाव?
नाही.
अच्छा, तुम्ही तुम्हाला?
1 डिसेंबर साजरा करतो ते म्हणजे आज RBIची स्थापना झाली होती.
नमस्कार, जय महाराष्ट्र. SquareMarathi या चॅनलमध्ये मी प्रमोद तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज 1 डिसेंबर, 1 डिसेंबर हा दिवस आपण जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो. तर जागतिक एड्स दिन हा दिवस आपण साजरा जरी करत असलो तरी समाजामध्ये एड्स बद्दल अजूनही माणसं पूर्ण जागरूक नाहीयेत. तर आपण जाणून घेऊया, चला. बरं, हा जो लोगो आहे हा एड्सचा लोगो आहे. एड्स म्हणजे HIV. तर HIV बद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
HIV बद्दल तो एक डिझीज आहे, तो माहिती आहे.
एड्स ते तेवढं काय आहेत ना.
एड्स या आजाराबद्दल ऐकलेलं आहे का? या रोगाबद्दल ऐकलेलं आहे का तुम्ही?
ब्लड कॉन्टॅक्ट वगैरे आलं जर एड्सच्या म्हणजे पेशंट सोबत.
अच्छा अच्छा, म्हणजे एड्सच्या पेशंटच्या बरोबर ब्लड कॉन्टॅक्ट झाला तर एड्स हा आजार होतो.
हा हा, आणखी दुसरं पण काही म्हणजे जेनेटिक पण असू शकते, जर मदर आणि म्हणजे बेबी म्हणजे असेल त्यांच्या.
आता 2 मिनिट वेळ आहे का तुमच्याकडे? तर काही प्रश्न होते ते तुम्हाला विचारणार होतो, त्याच्याबद्दलची उत्तरं तुम्ही देऊ. मला एक सांगा, हा जो लोगो आहे हा लोगो कसला आहे?
हा, स्टुडंटचा स्कॉलरशिप वगैरे, स्कॉलरशिपचा.
कोणता? अच्छा, तुम्हाला काय वाटतं हा लोगो कसला आहे?
वकिलाचा असेल.
वकिलाचा.
हा.
ओके, हा जो लोगो आहे हा आपला एड्सचा लोगो आहे.
ओके.
तर एड्स हा दिवस कधी साजरा केला जातो याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
No idea, no idea.
तुम्हाला AIDS हा दिवस 1 डिसेंबरला आपण साजरा करतो. एड्स म्हणजे काय याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
हाँ, वो एक ये है ना, डिजीज है, Human disease.
डिसीज. Okay, कशामुळे होतो किंवा काय त्याची लक्षणं काय आहेत याच्याबद्दल काय माहिती आहे का?
सेक्सुअल वजह से, मतलब क्या बोलते हैं, हाँ, इंटरमीडिएट हुआ तो.
अच्छा, सेक्सुअली इंटिमेट होने के बाद एड्स होता है, मतलब कैसे हो सकता है वो?
हाँ हाँ हाँ, इतना डीपली नहीं पता.
अच्छा, आपको क्या लगता है?
नाही, म्हणजे असं होतं की
म्हणजे आता एकासोबत राहिलं तर ठीक, सारखं सारखं स्वॅप केलं आणि जर आपण जर म्हणजे हेल्मेट नाही यूज केलं
हा,
पकड़ा गया ये।
तर, <laughs> कॉन्डम यूज नाही केलं तर मग होतं ते.
हेल्मेट म्हणजे काय नक्की? हा हा, अच्छा, म्हणजे कॉन्डममुळे एड्स होतो,
नाही, कॉन्डममुळे नाही, कॉन्डम नाही यूज केल्यामुळे हा एड्स होतो.
नाही यूज केला तर एड्स होतो असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आणि आणि एकाच व्यक्तीसोबत नाही, वेगळे वेगळ्या जर शिफ्ट कर राहिलो आपण तर मग होतं.
ओके, हा हा, अच्छा. तर एड्स हा आजार जो आहे तो रक्ताच्या बदली करण्यामुळे सुद्धा होतो किंवा लागलं कापलं या गोष्टींमुळे सुद्धा होतो.
हा हा, त्याच्याकडे हा, त्यांच्याकडे जर
तर आपल्या समाजामध्ये असं समजण्यात येतं की एड्स हा बोलण्याने सुद्धा होतो. म्हणजे आता तुम्ही भरपूर वेळा ऐकलं पण असेल की ह्या अफवा पसरवल्या जातात की एड्स झालेल्या माणसाशी बोलायचं नाही, त्यांनी सुद्धा एड्स होतो, किंवा त्याच्या घरात जेवायचं नाही, यांनी सुद्धा एड्स होतो.
हा हा बोलायचं नाही. हा
तर ह्या काही गोष्टी या चुकीच्या आहेत. तर अशी तुम्ही एखादी अफवा ऐकलेली आहे का?
हो,
नाही, आधी खूप व्हायचं, आता नाही. आता जरा मॉडर्न आहे खूप जरा, म्हणजे हा एज्युकेट झाले थोडं.
अच्छा अच्छा, आता म्हणजे मॉडर्न झालेलं आहे.
हा.
मग तुम्हाला काय वाटतं, एड्सचं आता सध्या 1 डिसेंबरला जो जागतिक लेवलला एड्स दिन साजरा केला जातो तो करणं गरजेचं आहे का नाहीये?
नाही ना, आजकालच्या जनरेशनला समजायला पाहिजे.
हा, गरजेचं आहे अवेअरनेससाठी.
म्हणजे आजकालच्या जनरेशन मध्ये एड्स बद्दल माहिती मिळवण्यासाठी हा
हा, माहिती मिळाला.
अवेअरनेस नाही.
हा, अवेअरनेस नाही एवढा.
हो
म्हणजे आता सेक्शुअल लेवलवरती टॉक करतात ते, पण अजून एड्स बीड्स अजून तसं स्कूलमध्ये तेवढ्या प्रमाणात अजून शिकवलं नाही, शिकवलं जात नाही असं.
हा शिकवल्या जात नाही, बरोबर. अच्छा, ठीक आहे. म्हणजे कॉन्डमचा यूज करणं योग्य आहे की अयोग्य आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, योग्य आहे, गरजेचं आहे.
गरजेचंच आहे म्हणजे कॉन्डमचा यूज.
हा.
ओके, ठीक आहे, thank you दादा. ओके, तर दादा हा जो लोगो आहे हा लोगो कधी बघितलाय का?
बघितलं.
कशाचा आहे लोगो हा?
हा, एड्स डिपार्टमेंटमध्ये माझे एड्स डिपार्टमेंट बहुतेक तसं आहे.
सॉरी, एड्सचा लोगो आहे. अच्छा, जागतिक एड्स दिन कधी साजरा केला जातो याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला दादा? तर जागतिक एड्स दिन हा आपण 1 डिसेंबरला साजरा करतो. एड्स कशामुळे होतो याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
माहिती.
कशामुळे होतो एड्स?
काय काय म्हणतात त्याला, इरेग्युलर ते मिसबिहेव केल्यावर एकमेकांसोबत.
म्हणजे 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 स्पष्ट बोल दादा.
म्हणजे आता सायन्समध्ये सांगू का तुम्हाला?
हा, स्पष्ट बोल, स्पष्ट बोल.
काय आता स्पष्ट बोलू?
हा, स्पष्ट स्पष्ट, बिंदास.
म्हणजे त्याचे ज्याला एड्स आहेत त्याच्याशी जर आपण त्याच्याशी जर आपण संबंधित असाल कुठल्या सेक्शुअल वे मध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या गोष्टींमध्ये, त्यांच्या गोष्टी आपण एकमेकांशी एक्सचेंज करतात ना, त्याच्यात ते पसरू शकते एड्स.
हा, संबंधित म्हणजे? अच्छा, हा, म्हणजे एक्सचेंज म्हणजे काय?
म्हणजे त्यांच्या गोष्टी जर आपण वापरता, ज्यांना एड्स आहे आधीच, तशा काय म्हणते नो, ते कसं सांगू, तुम्ही अचानकच आलात काय.
हा हा हा, नाही अचानकच, पण ठीक आहे. कशामुळे होतं काय, काहीतरी बेसिक तर असेल काहीतरी गोष्ट.
बेसिक म्हणजे आता ते त्याचं ट्रान्समिट.
एखाद्याला एड्स असला जर आपण त्याच्याशी फिजिकल झालो तर ते आपल्याला होऊ शकते ते.
हा, अच्छा, म्हणजे त्याच्याबरोबर आपण इंटरकोर्स केला तर आपल्याला होऊ शकतो असं म्हणणं आहे.
हा, किंवा त्यांच्या गोष्टी वापरल्या, त्यांच्या वस्तू रोज वापरणाऱ्या त्यांच्या आपण त्या वापरल्या तर ते होऊ शकतो.
हा हा, अच्छा. आता ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला सांगतो, एड्स या रोगाबद्दल आहे ना समाजामध्ये भरपूर जणांना माहिती नाहीये.
की एड्स हा म्हणजे सगळ्यांचं म्हणणं काय, एड्स हा फक्त इंटिमेट झाल्यानेच होतो, पण तसं नाही.
माझे वडील त्याच ह्याच्यात काम करतात.
अच्छा, अरे वा.
लातूर.
म्हणजे आता तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं ना, तर एड्स हा समजा आता एखाद्याला लागलेला असलं, त्याचं रक्त आपलं रक्त, आपल्या रक्ताचा एकमेकांशी जर कॉन्टॅक्ट आला तर हा एड्स होऊ शकतो.
हा,
आता तुम्ही जे म्हटले ना की एड्स झालेल्या व्यक्तीचे कपडे वगैरे वापरल्याने, तर कपडे वापरल्याने एड्स होत नाही किंवा त्या माणसाशी दुसऱ्या कोणत्या प्रमाणात संबंध ठेवल्याने पण एड्स होत नाही. सेक्शुअली जर संबंध ठेवले तरच एड्स हा होऊ शकतो एड्स झालेल्या माणसाबरोबर.
सेक्शुअल.
ओके, 2 मिनिट वेळ आहे का मित्रांनो? काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, त्याची फक्त तुम्हाला उत्तर द्यायची. नॉर्मल प्रश्न असणार आहेत आपल्या रेग्युलर सगळ्यांनीच कॉमनली आपण फक्त एक जस्टली चर्चा करू. ओके, तर मला सगळ्यात आधी सांगा, हा जो लोगो आहे, हा लोगो कुठं बघितलेला आहे का तुम्ही?
ते साईन.
कसला? एड्सचा साईन.
हा.
ओके, हा कसला लोगो आहे? हा लोगो जो आहे तो एड्सचा आहे. तर जागतिक एड्स दिन हा आपण कधी साजरा करतो याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला? नाही. जागतिक एड्स दिन हा आपण 1 डिसेंबरला साजरा करतो. ओके, तर मला सांगा, एड्स या आजाराबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
हो, थोडंफार.
म्हणजे काय माहिती?
HIV positive, एड्सबद्दल, ॲक्वायर इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस, जे आपले इम्युन्यू सेल्स अफेक्ट करतं
हा हा, ओके,
आणि सेक्शुअल ट्रान्समिटेड डिझीज आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट.
Direct contact.
हां.
ओके, तुम्हाला काय वाटतं दादा, एड्स कशामुळे होतो?
नाही एवढं तरी.
काहीतरी माहिती असेलच ना.
फिजिकल झाल्यामुळे वगैरे.
फिजिकलमुळे म्हणजे थोडक्यात कसं?
हा. थोडक्यात म्हणजे एखाद्याला असू शकतो, त्या थ्रू दुसऱ्याला होऊ शकतो, जर त्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर.
अच्छा, म्हणजे एखाद्या समजा जस्ट लाईक मला एड्स आहे, आपण दोघं एकमेकांशी बोलतोय तर मला तुम्हाला होऊ शकेल का?
नाही, तसं नाही.
मग कसा कसा होऊ शकतो
एवढं नाही माहिती.
तरी?
No idea.
Okay, blood,
blood जर ट्रान्सफर झालं नाही का, जर तुम्ही रक्त मला दिलं त्याच्याने.
अच्छा, ब्लड, हा, अच्छा, तर होऊ शकतो.
हां.
ओके, आता तुम्हाला सांगतो, एड्स हा जो आजार आहे, एड्स हा आजार HIV विषाणूंपासून होतो. HIV नावाचे जे विषाणू असतात, म्हणजे ह्युमन अक्वायर्ड इम्युनो डिसीज, तर ते विषाणू माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. प्रवेश केल्या केल्या लगेच आपल्याला एड्स होतो का? तर नाही होत. त्याच्यानंतर कितीतरी काळ घ्यायला लागतो, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 वर्षाच्या काळानंतर माणसाला एड्स होतो, जर त्यांनी पूर्ण प्रिकॉशन्स नाही यूज केले तर. तर त्यामध्ये काय करतो, एड्सचे विषाणू जे असतात ते आपल्या शरीरातले टी सेल्स माहिती असतील, तर ते टी सेल्स वरती पूर्ण अटॅक करतात आणि मग एड्स हा आजार होतो. मग माणसाची इम्युनिटी सिस्टीम पूर्ण खराब होती, त्यामुळे एड्स हा आजार होतो. आता मला एक सांगा, तुम्ही एड्सच्या संदर्भात याच्या आधी कधी काही अशी गोष्टी ऐकलेल्या आहेत का की ज्या म्हणजे धरूनच नाहीयेत, कोणत्याच गोष्टीला धरून नाही अशा?
अच्छा.
अवेअरनेस नाही ना, अवेअरनेस नाही लोकांना म्हणजे.
हा, लोकांमध्ये अवेअरनेस नाही म्हणजे एड्स बद्दल, बरोबर आहे.
मी फक्त स्कूलमध्ये ऐकलेलं नाही का.
स्कूलमध्ये ऐकलं.
हा, बस, त्यानंतर कधीच नाही.
अच्छा, जस्ट आता एक नॉर्मल प्रश्न विचारतो. या गोष्टींच्या बद्दल लोकांना माहिती का नाहीये? तर आपण सेक्स्युअल एज्युकेशन वगैरे हा प्रकार आपल्या शाळांमध्ये व्यवस्थित शिकवला जात नाही किंवा एड्स बद्दल पण आपल्याला पूर्ण माहिती दिल्या जात नाही, बरोबर आहे का नाही? तर मला एक सांगा, जस्ट लाईक आपल्या घराच्या समोर, घरात आपण टीव्ही बघतो, जर टीव्ही बघत असताना कॉन्डमची ऍड आली तर आपण कॉन्डमची ऍड चेंज करतो का नाही करत? मग त्यामुळेच आपला अवेअरनेस कमी होतो का नाही या गोष्टींबद्दलचा?
एज्युकेशन नाही.
हा, एज्युकेशन होणं गरजेचं आहे. ठीक आहे, thank you. तर तुम्ही सुद्धा अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.